मुंबई सिनेटच्या निवडणुकांमध्ये दहा पैकी दहा असा युवा सेनेचा एकहाती विजय हा आमच्यासाठी विधानसभा निवडणुकीचा शुभ संकेत आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा आमचे नेते सन्माननीय आदित्यजी यांच्या नेतृत्वाखालची युवा सेना ही खरी युवा सेना हे निर्विवादपणे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. महत्वाचं की सुशिक्षित युवा वर्ग इथल्या बेबंदशाहीमुळे, इथल्या खोटारड्या नरेटिव्हमुळे, महागाई, बेरोजगारी, शेतीमालाला भाव न मिळणं, महिला असुरक्षा, ड्रग्जचं वाढतं प्रमाण आणि त्यामध्ये गृहमंत्री सपशेल अपयशी असणं, मुख्यमंत्री Eknath शिंदेची नुसतीच घोषणा आणि जाहिरातींची खैरात, या सगळ्यांनी उद्विग्न झालेला सुशिक्षित युवा वर्ग हा Maha Vikas Aghadi विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बाजूने आहे हे प्रमाणित करणारा हा निकाल आहे. मी वरुण भैयांचंही या निमित्ताने विशेष अभिनंदन करते की त्यांनी ही मुंबई सिनेटची निवडणूक एक हाती विजय आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले.